जय शिवराय सर.
जय शिवराय बोला.
हो सर, तुम्ही अगदी मागच्या रेकॉर्डिंगमध्ये ठामपणे असं सांगितलेलं आहे की जानेवारी महिन्यात पिकांना गारपिटीचा धक्का लागणारी परिस्थिती नाहीये.
हं, हं. हं, हं, हं.
परंतु सर मग सध्या सोशल मीडियावरती अशी पण चर्चा आहे की राज्यात आता बऱ्याच ठिकाणी गारपीट होईल, मग याबद्दल काय अपडेट असेल सर?
हं. नाही, गारपिटीचं जे काही शेड्यूल आहे ते महाराष्ट्रामध्ये सध्या तरी नाहीये आणि एखाद दोन ठिकाणी जर अपवाद म्हणजे कसा की बारीक हरभऱ्यावानी घडल्याच आणि त्याही न कळतच त्याने काही नुकसान होणारी कंडिशन नाही आणि एवढ्या मोठा किंवा एवढ्या प्रतीचा हा पाऊसच नाहीये पहिली गोष्ट.
हो. हो. हं.
आणि अ, ज्या वातावरणाकडे पाहून जर आपण अंदाज वर्तवत असतो ते वातावरण कुठल्या पद्धतीनं वाऱ्याच्या दिशेला किंवा कुठल्या वाऱ्याच्या प्रक्रियेला जुमानत नाहीये. हे वातावरण अशा प्रकारचं आहे ज्या वातावरणाची ताकद पूर्ण महाराष्ट्राला परेशान करेल किंवा एखाद दोन जिल्ह्याला परेशान करेल अशा लेवलने सुद्धा नाहीये.
हो.
आणि याच्यामधनं घडणाऱ्या गोष्टी काय आहेत की विरळ स्वरूपाचा पाऊस, कुठे बारीक सारीक पाऊस. आणि मी त्याही वेळी सांगितलं ठीक आहे तुमचा पाऊस जरी पडला तर पत्रावरून पाणी ओघळेल इथपर्यंत आहे.
हो.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं की तो पाणी एखाद्या आपण समजा तूर काढणीचं काम चालू आहे की तूर काढणीच्या पिकांना ती पेंडी भिजली जरी थोडीफार आपल्या पत्रावरून पाणी वगैरे पावसाने की दुसऱ्या दिवशी वाळेल इतकाच तो पाऊस आहे.
हो. हं.
आणि विषय गारपिटीचा की तेवढी क्लाउड कव्हरिंग ह्या तारखेपर्यंत टिकणारच नव्हती पहिली गोष्ट.
हो.
ही क्लाउड कव्हरिंग टिकते का, टिकली तर त्याला टेम्परेचर काय लेवलचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी पण त्या अभ्यासला पाहून जर सांगितलं ना तर शेतकऱ्यांची धांदल उडत नाहीये. आज मजुरीचा आपण जर बघितला अभाव आणि अनेक गोष्टी जर विचार केला तर ह्या गोष्टीकडे खूप शेतकरी घाबरलेल्या दृष्टिकोनातून पाहतोय. आणि ठीक आहे ना, होणार जर असेल ना एखाद दोन ठिकाणी किंवा मराठवाड्यात होत असेल, विदर्भात होत असेल तर त्या भागांची नावं, त्या विभागाची नावं उल्लेख करूनच त्या शेतकऱ्यांना परेशान करा, माझं एक वैयक्तिक मत आहे.
हो. हं, हं.
आणि हे होणारच नाही पहिली गोष्ट, झालंच तर इतकी हरभऱ्यावाणी गार आणि अशी म्हणलेली मी याच्यामध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी आपण बघायला जातो तो दोन तारखेला पण झालेला होता, पण तिथे देखील मोठं नुकसान झालेलं नाहीये.
हो. हो.
आणि आता जानेवारीला राहिलेच किती दिवस, आज सव्वीस जानेवारी आहे, अजून चार ते पाच दिवसात जानेवारी महिना पण संपतोय.
हो.
आणि हे वातावरण देखील हे मात्र नक्की आहे की वातावरण निरंतर ढगाळलेलं राहणार आहे, पण गारपीटचा शेड्यूल जानेवारीमध्ये नाहीये.
हो, हो. म्हणजे फक्त वातावरण ढगाळलेलं राहणार आहे आणि जसं की आता शेतकरी बांधव संभ्रमात आहेत, कारण सोशल मीडियावरती अनेक असे व्हिडिओ आलेत सर की गारपीट होणार येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये, त्यामुळे शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता मुख्य म्हणून तुम्हाला विचारलेला.
हं. हं.
तर मग सर आता हे जानेवारीचे दोन तीन दिवस अजूनही राहिलेले आहेत, त्यात वातावरण कसं राहील एकंदरीत, म्हणजे कोणत्या भागात ढगाळ परिस्थिती राहील आणि कोणत्या भागात?
नक्कीच. आज सव्वीस जानेवारी आहे, ढगांची क्लाउड कव्हरिंग अहिल्यानगर, इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा परिसर, बुलढाणा, त्यानंतर बीड वगैरे परिसर, गेवराई पट्टा आणि इकडे खाली धाराशिव, सांगली, सोलापूरला देखील ढगाळलेली परिस्थिती होणार आहे.
हो. हां.
आणि आपण म्हणत नाही का बखाडीमध्ये कसा पाऊस होतो एक दोन ठिकाणी, तशातला हा प्रकार राहू शकतो.
हो.
आणि त्या टेम्परेचर तितक्या लेवलचं नाही जिथे गारी बनतील अशा लेवलचं नाहीये.
हं.
आणि ढगाळलेलं वातावरण हे निरंतर चालणार आहे. एकतीस तारखेपर्यंत ढगाळलेल्या वातावरणाचा शेड्यूल महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आपण त्यावेळेस काय सतर्कता सांगितली की ठीक आहे, तुमच्याने जर खळं करणं होत असेल कुठलं तुरीचं तर ते करून घेऊ शकता.
हं. हो.
तुम्हाला एरवी ते नंतर करायचंच आहे. तर आता तुम्हाला दिवसा कुठलाच अडथळा याच्यामध्ये नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांची काढणी चालू आहे, तर बिनधास्त काढणी कामं चालू ठेवा. याच्यामध्ये पडलाच पाऊस ना तर पेंडवणीपर्यंत मजल मारेल काही ठिकाणी, पण त्याही पावसाने नुकसान होईल असं काही हे मोठं नाहीये.
हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, कांदा उत्पादकांना त्यांना कसलाही पाऊस जमत नाहीये. त्यांचे जे कांद्याचे गंज असतात, काढून ठेवलेले हऱ्यास असतात, त्याला शितोळे पण चालत नाही.
हो.
त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आपण सतर्कता एवढी सांगितली. गारपीट भलेही नाहीये पण हे ह्या गंजीमध्ये पाणी थोडं जरी शिरलं तरी ते नुकसान होणार असतं.
हो.
त्यामुळे तुम्ही सतर्क राहू शकता. आणि ही व्याप्ती वीस पंचवीस टक्क्याच्याही आतमध्ये आहे. पन्नास टक्के चाळीस टक्के व्याप्ती नाही किंवा ऐंशी नव्वद टक्के सगळ्यांनाच पडेल अशी ही व्याप्ती नाहीये.
हो हो म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांना घाबरण्यासारखं काहीच वातावरण नाहीये तर.
हम्म. नाही नाही नाही.
हो, मग सर फेब्रुवारीमध्ये कसं राहील वातावरण?
आता बघा, जानेवारी तर पूर्णपणे ढगाळ धुळीचा गेलाय आणि एक्झॅक्टली फेब्रुवारी सुद्धा ह्याच्या पद्धतीचा आहे, पण थोडी दुप्पट वातावरणाची वाढ होऊ शकते.
हो.
आता याच्यामध्ये आपण एक चार तारीख सांगितलेली आहे ढगाळलेल्या वातावरणाची आणि मिडियम पावसाची.
हं.
त्याच्यानंतर हा वातावरण गेल्याच्या नंतर त्याचा पूर्ण अचूक अंदाज सुद्धा लागू शकतो, कारण की हे वातावरण ज्यावेळेस कमी होईल त्यावेळेस त्या वातावरणाची ताकद किती पट आहे.
हं.
सध्या ती मिडियमच दाखवते मॉडेलनुसार, ती जर वाढणार असेल तर ते पण सांगितलं जाईल.
हो.
पण आता काय होतंय, आभाळाचा झटका जाऊ दे, आपण हे कामं करू, आपण आभाळाचं काही कामं करू, असं करून करून शेतकऱ्यांच्या तुरीची कामं पण माझ्या हिशोबाने लांबच चालली आहे.
हो.
तर ते हे लांबवू नका. आला असेल माल चांगला काढणीचा हार्वेस्टिंग करून घेऊ शकता. आणि हे सत्तावीस अठ्ठावीस दोन दिवस जाऊ द्या, नंतर तुम्ही करू शकता.
हो.
त्यानंतर पुढे सुद्धा वातावरण अशी आहेत जेणेकरून तुम्ही लांबवतच चालले आणि कामं सुद्धा रखडले चालले तर ह्या गोष्टी थोड्या लांबवू शकतात. आणि भविष्यामध्ये तर गारपिटीचे शेड्यूल्स आहेत ते आपण मार्च एप्रिलमध्ये सांगितलेले आहेत आणि त्याची अचूकता आपण संध्याकाळी रात्री लाईव्हच्या दरम्यान आपल्या चॅनलवरती देऊयात.
हो. हो, नक्कीच सर, शेतकऱ्यांना अगदी योग्य आणि डिटेल माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हम्म. नक्कीच.